नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि परत एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहो शेकडेवारी म्हणजेच पोलीस भरतीमधली अंकगणिताचे शेकडेवारीवरील P Y Q previous year क्वेश्चनचा सराव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण असाच सराव बघितला होता. Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बघूया उशीर न करता प्रश्न क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे, नवी मुंबई चालक दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला. तर प्रश्न काय म्हणतो बघा, रामने एक सायकल सोळाशे रुपयांना खरेदी केली व काही वर्षानंतर वीस टक्के सूट तोटा सहन करून विकली, तर सायकलची विक्री किंमत किती? बघा, सायकलचे तुम्हाला सुरुवातीला किंमत, त्याच्याकडे सायकलची किंमत आहे सोळाशे रुपये, त्याच्याकडे सोळाशे रुपयाची सायकल आहे. काही वर्षानंतर म्हणजे काही वर्ष त्यानं सायकल वापरली आणि काही वर्षानंतर ती सायकल त्यांनी वीस टक्के तोटा सहन करून, ठीक आहे, वीस टक्के तोटा म्हणजे किती, दोन शून्य यासोबत कॅन्सल करा, सोळ दोन्ही बत्तीस म्हणजे तीनशे रुपये, तीनशे वीस रुपये काय झाला त्याला तोटा झाला आहे. मग सोळाशे रुपयावर तीनशे वीस रुपये काय झाला तोटा झाला, म्हणजेच किती मित्रांनो, दहातून दोन गेले आठ राहिले, इथं राहिले पाच, पाचातून तीन गेले दोन आणि हा एक जसाच्या तसा, म्हणजे बाराशे ऐंशी रुपयाला ती सायकल विकली असावी. बाराशे ऐंशी म्हणजेच काय, पर्याय क्रमांक एक. म्हणजे त्याच्याकडे सुरुवातीला सोळाशे रुपयाची सायकल होती, त्यानं सायकल वापरली आणि वीस टक्के तोट्यानं विकली. मग सोळाशे रुपयावर वीस टक्के तोटा म्हणजे किती, तीनशे वीस रुपयाचा तोटा, आणि तो तोटा सहन करून म्हणजे त्यानं सोळाशे रुपयाची सायकल तीनशे वीस रुपये तोटा सहन करून कितीला विकली, एक हजार दोनशे ऐंशी रुपयाला विकली. पर्याय क्रमांक एक. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, हा प्रश्न तुम्हाला सिंधुदुर्ग चालक दोन हजार तेवीसमध्ये दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. बघा प्रश्न काय म्हणतो, प्रश्न असा दिला आहे मित्रांनो तुम्हाला, एक मोबाईल बावीसशे रुपयाला विकल्यामुळे, एक मोबाईल, मोबाईलची किंमत किती आहे बावीसशे रुपये म्हणजे दोन हजार दोनशे रुपये. आता दोन हजार दोनशे रुपयाला विकल्यामुळे त्याच्या खरेदी किंमत एवढाच नफा होतो, म्हणजेच येथे खरेदी किंमत आणि नफा दोन्ही गोष्टी कशा आहे, सारख्या आहे. खरेदी किमती एवढाच नफा होतो, म्हणजे खरेदी किंमत आणि नफा सारखाच आहे. मग मित्रांनो बावीसशे रुपये जर मोबाईलची किंमत असेल आणि खरेदी किंमत आणि नफा जर सारखा असेल, ठीक आहे, बावीसशे रुपये जर विक्री किंमत असेल आणि खरेदी किंमत आणि नफा जर सारखाच असेल तर खरेदी किंमत राहील अकराशे रुपये, नफा राहील अकराशे रुपये. ठीक आहे, दोन्ही खरेदी किंमत आणि नफा दोन्ही कसा आहे, सारखा आहे. म्हणजेच तुम्हाला विचारलं आहे की तर त्या मोबाईलची खरेदी किंमत किती, म्हणजेच खरेदी किंमत आणि नफा दोन्ही सारखा, म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. नफा किती अकराशे रुपये, खरेदी किती अकराशे रुपये, खरेदी आणि नफा दोन्ही सारखा असल्यामुळे बावीसशे रुपये जर बावीसशे रुपये जर विक्री किंमत असेल तर अकराशे रुपये खरेदी किंमत, अकराशे रुपये नफा. तुम्हाला खरेदी किंमत किती होईल ते विचारलं आहे. खरेदी किंमत किती अकराशे रुपये, पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. अत्यंत सोपा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा. हा प्रश्न तुम्हाला नवी मुंबई गट क्रमांक अकरा दोन हजार एकवीस मध्ये विचारण्यात आलेला आहे. बघा प्रश्न काय म्हणतो, दहा डझन दहा रुपये डझन दराने खरेदी केलेली केळी प्रत्येकी सव्वा रुपये सव्वा रुपयात विकली तर व्यवहारात शेकडा नफा किती होईल? चार पर्याय आहे, योग्य तो पर्याय निवडायचा आहे. बघा सव्वा रुपये, सव्वा रुपये म्हणजे एक रुपया पंचवीस पैसे. सुरुवातीला केळी दहा रुपये डझन, ठीक आहे, सुरुवातीला दहा रुपये डझन खरेदी केलेली केळी सव्वा रुपयाचा एक अशाप्रमाणे बारा केळी म्हणजेच एका डझनमध्ये बारा केळी असतात. किती होतात बघा, बारा पंच साठ शी शून्य हातच्याले सहा, बार दोन्ही चोवीस आणि सहा तीस शी शून्य हातच्याले तीन, बारा एक बारा आणि तीन पंधरा, दोन नंतर पॉईंट म्हणजेच पंधरा. ठीक आहे, मग आता बघा मित्रांनो, ही आहे खरेदी किंमत दहा रुपये डझन, ही आहे खरेदी किंमत, ही आहे विक्री किंमत, ही काय आहे विक्री किंमत. तुम्हाला नफा विचारलेला आहे, शेकडा नफा. मग नफा सांगा किती होईल, नफा किती होईल, विक्री किंमत मायनस खरेदी किंमत म्हणजे नफा कितीचा झाला, पाचचा नफा झाला. मग हाच पाच रुपयाचा नफा, पाच रुपये काय झाला आहे, नफा झाला आहे. मग हाच पाच रुपये नफा तुम्हाला शेकड्यामध्ये विचारलेला आहे. मग पाच रुपयाचा नफा कशावर झाला रे मित्रा, दहा रुपयाच्या खरेदी किमतीवर पाच रुपये नफा झाला, तर शेकडा नफा किती? ठीक आहे, शून्य शून्य कॅन्सल, पाच गुणिले दहा म्हणजेच पन्नास टक्के नफा झाला. पर्याय क्रमांक चार. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चौथा बघा. हा प्रश्न तुम्हाला औरंगाबाद शहर चालक दोन हजार एकवीस म्हणजेच छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. प्रश्न काय म्हणतो बघा, एक वस्तू नऊ हजार रुपयांना विकली असता, ठीक आहे, विकली असता म्हणजे ही काय आहे, विक्री किंमत किती, नऊ हजार रुपये. नऊ हजार रुपयाला विकली असता शेकडा दहा टक्के तोटा होतो. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दहा टक्के काय होतो, तोटा होतो. जेव्हा तोटा हा शब्द येतो तेव्हा तुम्हाला शंभरमधून हा दिलेला दहा टक्के काय करावं लागेल, वजा करावा लागेल. म्हणजे तुम्हाला किती घ्यावं लागेल, नव्वद टक्के. ठीक आहे, मग नऊशे रुपयावर काय झालं आहे, नऊशे नऊ <clears throat> नऊ हजार गुणेला शंभर भागेला नव्वद. ठीक आहे, आता नऊशे गुणेला शंभर भागेला नव्वद हे कशा प्रकारे झालं आहे त्याचं पण स्पष्टीकरण आपण बघूया. ही आहे याची शॉर्ट मेथड. बघा काय करायचं आहे, नऊ नऊ कॅन्सल, शून्य शून्य कॅन्सल, किंवा सरळ सरळ तुम्ही काय करायचं आहे बघा. आता एक वर किती शून्य राहिला, एक वर एक दोन तीन चार, एक दोन तीन चार म्हणजेच किती, दहा हजार रुपये. पर्याय क्रमांक चौथा. ठीक आहे, ही झाली याची शॉर्ट मेथड. तुम तुम्हाला जर याचं स्पष्टीकरण जर पाहिजे असेल तर बघा, तुम्हाला खरेदी किंमत विचारली आहे, मग खरेदी किंमत गृहीत धरा एक्स. ठीक आहे, तुम्हाला वस्तूची खरेदी किंमत किती विचारलं असल्यामुळे त्या वस्तूच्या खरेदी किमतीला आपण एक्स गृहीत धरूया आणि नऊ हजार रुपयाला विकल्यावर, नऊ हजार रुपयाच्या वस्तू विकल्यावर किती टक्के तोटा होतो, दहा टक्के. जेव्हा दहा टक्के तोटा होतो तेव्हा तेव्हा तुम्हाला नव्वद टक्के घ्यायचे आहे. मग खरेदी किमतीवर नव्वद टक्के तोटा, ठीक आहे, म्हणजेच एक्स जसाच्या तसा हा नऊ हजार आणि नव्वद भागीला शंभर बरोबरच्या या साईडनं लिहिल्यास याचं उलटं होऊन जाईल, शंभर भागिले नव्वद, नव्वद नव्वद कॅन्सल, शंभर गुणिला शंभर म्हणजे दहा हजार. वस्तूची खरेदी किंमत किती? दहा हजार रुपये. पर्याय क्रमांक चौथा. हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, नागपूर एस आर पी एफ दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला, अत्यंत सोपा आहे. बघा प्रश्न काय म्हणतो, एक दूरचित्रवाणी संचाची किंमत आहे वीस हजार रुपये. ठीक आहे, एक दूरचित्रवाणी संचाची किंमत तुम्हाला दिली आहे वीस हजार रुपये असून अठरा हजार पाचशे रुपयास विकला. ठीक आहे, अठरा हजार पाचशे रुपयास विकला तर शेकडा सूट किती? आता बघा, वीस हजार रुपये खरेदी किमतीचा दूरचित्रवाणी संच अठरा हजार पाचशे रुपयाला विकला म्हणजेच येथे सूट कितीची रे मित्रा? वीस हजारामधून अठरा हजार पाचशे गेल्यास पंधराशे रुपयाची तुम्हाला काय मिळाली? सूट मिळाली. ठीक आहे, मग हीच सूट तुम्हाला शेकड्यामध्ये विचारली आहे. मग मला एक सांगा, पंधराशे रुपयाची सूट कशावर मिळाली? वीस हजाराच्या दूरचित्रवाणीवर मिळाली, तर शंभरवर किती? दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, हे दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, पंधरा भागेला दोन, पंधराच्या अर्धे साडेसात टक्क्याची सूट मिळाली. पर्याय क्रमांक तिसरा. अत्यंत सोपा प्रश्न आहे, नागपूर एस आर पी एफ दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला. हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा. प्रश्न क्रमांक सहावा बघा, नागपूर एस आर पी एफ दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला, शिरीषने नऊ हजार दोनशे शिरीषने नऊ हजार दोनशे रुपयाला खरेदी खरेदी केलेला टी व्ही अकरा हजार पाचशे रुपयात विकला. ठीक आहे, अकरा हजार पाचशे रुपयात विकला तर शेकडा नफा किती? ठीक आहे, नऊ हजार दोनशे रुपयाचा टी व्ही अकरा हजार पाचशे रुपयाला विकला. आता अकरा हजार पाचशे रुपयाला जेव्हा विकला तेव्हा नफा किती झाला त्याला? अकरा हजार पाचशेमधून नऊ हजार दोनशे वजा केल्यास किती मिळतात? तेवीसशे.
किती मिळतात? तेवीसशे काय झाला आहे त्याला नफा झाला आहे. मग हाच नफा मित्रांनो, नफा तुम्हाला शेकड्यामध्ये विचारलेला आहे. मग तेवीसशे रुपयाचा नफा कशावर झालेला आहे? नऊ हजार दोनशे रुपयावर झालेला आहे. खरेदी किमतीवर नफा गुणिले शंभर. ठीक आहे, दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करा. आता दोन हजार तीनशे भागेला ब्याण्णव करा. ठीक आहे, दोन हजार तीनशे दोन हजार तीनशे भागिले ब्याण्णव केल्यास तुम्हाला किती मिळतात? पंचवीस टक्के मिळतात. पंचवीस टक्के नफा म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये शेकडेवारीवरील काही प्रश्नांचा सराव बघितला. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.